ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कामोठे वसाहतीमध्ये एका घरामध्ये 1 जानेवारी रोजी आईसह तिच्या मुलाची अनोळखी इसमांनी हत्या केल्याप्रकरणी आरोपींविरोधात कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या हत्येमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. कामोठे वसाहतीतील room number 104, dream housing society, सरोवर हॉटेलच्या बाजूला, सेक्टर 6A, Kamothe येथील एका बंद रूममध्ये आई आणि मुलाचा मृतदेह आढळून आला. या संदर्भात दुपारी त्यांचे नातेवाईक घराचा दरवाजा ठोठावत असताना आतून दरवाजा न उघडला गेल्याने त्यांनी पोलीस कंट्रोल येथे तसे फायर ब्रिगेड येथे संपर्क साधून याबाबतची माहिती दिली. त्यानुसार कामोठे पोलिसांचे पथक आणि फायर ब्रिगेड घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता आतमध्ये गॅस सदृश्य वास येत असल्याचे प्राथमिक दिसून आले आणि रूममध्ये राहणाऱ्या गीता जग्गी आणि त्यांचा मुलगा जितेंद्र भूषण जग्गी हे मृत अवस्थेत मिळून आले. याबाबत कामोठे पोलिसांनी अनोळखी इसमांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.